नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मुक्ता तिच्या घरी येते तर बघते तर दोन्ही दरवाजे उघडेच असतात. तेव्हा मुक्ता बोलते, कोण आले घरात एवढं, दोन्ही दरवाजे उघडेच हे बघावंच लागेल आता, असे म्हणून ती आतमध्ये येते. तर आतमध्ये बघून तर तिला आश्चर्यचकिताचा मोठा धक्काच बसतो, कारण माधवी गरमागरम वांग्याचे काप सर्व काही कडू कोळीला वाढत असते. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, कडू कोळी इथे? सागरला बोलत असते, हे बघा तुमच्या आवडीचे सगळे पदार्थ आणलेत, बनवलेत, मस्त आहे ना, तुमच्या आवडीचे मसाले आणले होते बरं का, हे बघा सोयाबीनची भाजी बनवली चिकन मसाला टाकून, फिश फ्राय मसाला सगळं काही मागवलंय, कसं वाटतंय जेवण, छान वाटतंय ना? तेवढं सागरचं लक्ष जातं की मुक्ता डोकावून सगळं बघत आहे. मग आता सागर लगेच मुक्तासमोर आणखीनच ॲक्टिंग सुरू करतो. तेव्हा लगेच सागर बोलतो, खरंच खरंच खूप छान जेवण. तेव्हा माधवी बोलते, जमलं का मला, जमलं ना? सागर म्हणतो, आई खरंच खूप छान, तुम्ही ना काय डबा पाठवला होता तो ऑफिसमध्ये, वा वा वा. तेव्हा मिहिका बोलते, मावशी हे घे सोलकढी आणली. तर लगेच माधवी म्हणते, हो हो गरमागरम सोलकढी घ्या, बघा बघा मस्त झाली ना. ए मिहिका जा बरं गरमागरम भाकरी आण, मिहिका मस्त भाकरी शिकली बरं का तुमच्यासाठी, असे आता माधवी सागरला सांगू लागते. तेव्हा मुक्ता म्हणते, हे काय चालू आहे, एवढे का लाड करतायत हे सर्वजण, हे तिघे मिळून काय करतायत हे सर्व? तेव्हा लगेच सागर म्हणतो, खरंच काय ऑफिसमध्ये डबे, 3 डबे पाठवण्याची काय गरज होती, तुम्हाला सांगतो एवढं भारी जेवण होतं ना, मी 1 तास झोपलो जेवल्यानंतर. तेव्हा लगेच माधवी बोलते, माणूस एवढा काम करतोय दमतोय ना, मग त्याला घरचं जेवण मिळायलाच पाहिजे ना. तेव्हा सागर म्हणतो, आणि ते मंचुरियन घरी बनवले होते का, काय छान होते, वा वा वा, मला ना अशी चव अजून आठवते. तेवढ्यात मुक्ताचं लक्ष जातं. तर इथे पोरू काका सागरच्या कपड्यांना इस्त्री करत असतात. तर लगेच सागर बोलतो, अहो रुमाल राहू दे आता, या इकडे जेवायला, किती इस्त्री करणार त्या रुमालाला अजून, या या या. तेव्हा मुक्ता लगेच पोरू काकांकडे बघून म्हणते, बाबा तुम्ही हे काय करतायत? पोरू काका बोलतात, अगं मुक्ता तू ये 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 पटकन ये इकडे, बरं झालं तू आली. तेव्हा सागर बोलतो, तुम्ही इथे कधी आलात? लगेच मुक्ता बोलते, मला हेच तुम्हाला विचारायचंय, तुम्ही इथे कसे काय आलाय? तेव्हा लगेच माधवीची चांगलीच सुनावणी करणार असते. ती माधवीला बोलते, अगं आई हे काय बनवतेस तू, आणि हे मसाले कधीपासून वापरायला लागली तू? तेव्हा लगेच माधवी म्हणते, गप्प बैस मुक्ता, तू जेवताय ना ते. तेव्हा पोरू काका बोलतात, अगं जेवू दे ना तेव्हा त्यांना. तेव्हा मुक्ता बोलते, एवढा का लाड करतायत? पोरू काका बोलतात, अगं याला लाड नाही, जावयाचा मान म्हणतात. सागर लगेच ठसका जाण्याचं नाटक करतो. तर लगेच पोरू काका, माधवी आणि मिहिका तिघेही पटकन त्याला पाणी देण्यासाठी पळतात. माधवी बोलते, गरम गरम पाणी दे त्यांना, थंड थंड नको देऊ. असे आता लगेच हे ऐकल्यानंतर मुक्ताला खूप राग येतो. तेव्हा माधवी बोलते, वरती बघा वरती बघा, नाकाने कांदे सोलते सासू, म्हणजे मी नाही दुसरं कोणीतरी. तेव्हा आता मुक्ता म्हणते, हे बघ आई. तर लगेच माधवी तिला बाजूला ओढत नाही आणि म्हणते, जेवू दे त्यांना, तू गप्प बैस बरं.
तेव्हा पोरू काका विचारतात, तुम्हाला बरं वाटतंय ना? तर लगेच सागर बोलतो, हो हो हो, आता ना मला खरखर खूपच बरं वाटतंय. माधवी मुक्ताला विचारते, मुक्ता काय चाललंय तुझं, काय हा पोरखेळपणा आहे? तेव्हा मुक्ता म्हणते, अगं ज्या माणसाला तू चहा पण द्यायला नको होता ना त्या माणसाला तू असलं कसलं जेवण खाऊ घालते आई. तेव्हा लगेच माधवी बोलते, अगं जावई बापू आहे ते, आणि काय झालं, सासूबाई आहे मी त्यांची, एक काम ऐकलं तर काय झालं? तेव्हा मुक्ता बोलते, पण हे तुझ्याकडे आलेच कसे? तेव्हा लगेच माधवी मागचं सर्व काही सांगू लागते. एक दिवस त्या दिवशी मला ना जावई बाप्पू तिथे बाहेर भेटले, ते मला म्हणाले सासूबाई तुमच्याकडे एक काम आहे, कराल का? तेव्हा मी विचारलं काय, तर ते बोलले की मी जेवण पार्सल मागवले तुमच्या इथे, मी जेवू का? तेव्हा मी म्हटलं घरात कोणी नाही आहे का? तेव्हा मला त्यांनी सांगितलं जेवण मिळेल एवढा नशिबवान नाही आहे मी. तुमची ती मुलगी मुक्ता, तिने अख्ख्या घराबरोबर बापूबरोबर टीम केली आणि कोणीही माझं काहीच काम ऐकत नाही, कपड्याला इस्त्री करत नाही, मला कोणी बाथरूममध्ये आंघोळ करू देत नाही, पेपर पण देत नाही, जेवायला पण देत नाही, फक्त सईवर ओरडलं म्हणून. बाप आहे मी तिचा. आणि तुम्ही पण टीचर आहात ना, मग अभ्यास नाही केल्यावर टीचर बोलतात, ओरडतात. इथे मी काम करून दमतो, मग शाळेतून फोन आल्यानंतर माझी चिडचिड झाली, मग मी ओरडलो, मग याची एवढी मोठी शिक्षा देतं का कोणी? मला मान्य आहे, तुमच्या मुक्ताचं ना सईवरती खरंच खूप प्रेम आहे, पण सईला पण वळण लावण्याची गरज आहे ना. मी इतका दमून काम करून येतो तर घरी भांडी रिकामी बघून मला काय वाटत असेल, माझ्या नशिबातच नाही आहे घरचं जेवण. तेव्हा आता सागर रडण्याचं नाटक करत असतो. तेव्हा माधवी बोलते, चला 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 आतमध्ये चला बरं तुम्ही, असे म्हणून आता माधवीने सागरला घरात आणलेलं असतं जेवणासाठी. तेव्हा माधवी म्हणते, स्वामी हे काय होऊन बसलंय बघा. तेव्हा मुक्ता म्हणते, कसला खोटारडा माणूस आहे हा, आई तुला सांगते. तेव्हा माधवी बोलते, बास, लग्नाआधी भांडण होतं ते वेगळं होतं, पण आता तो तुझा नवरा आहे, त्यामुळे तू तुझ्या नवऱ्याची बाजू घ्यायला पाहिजे आणि तू घरच्यांना त्यांच्याच विषयी फितवते, उलट तू त्यांच्या टीममध्ये असायला हवी अगं. तेव्हा मुक्ता बोलते, अगं आई पण सईवर. तेव्हा लगेच माधवी बोलते, आणि सईला पण वळण लावण्याची गरज आहे ना, तू खूप लाड करते हा तिचा, आता गप्प बैस आणि चल पटकन जेवायला आणि मग जा तुझ्या सासूबाईकडे. तेवढ्यात असं म्हणताच आता इंद्रा तिथे आलेली असते. तेव्हा मुक्ता म्हणते, आता बघ काय वाढवून ठेवलंय तू, ते ऐकून घे आता. तेव्हा इंद्रा म्हणते, अरे सागऱ्या तू इथे काय करतोयस तू इथे, असे बघ म्हणताच आता माधवी डोक्याला हात लावते. तेव्हा इंद्रा म्हणते, आता तू माझ्याकडे बघून डोक्यालाच हात लावणार आहे. माधवी बोलते, ते काय झालंय ना. इंद्रा म्हणते, जावयाला फितवणाऱ्या सासू म्या लय बघितल्या जगात, पण हा सागर कोळी हा एकदा जेवेल तुझ्या घरी, रोज रोज नाही जेवणार. तेव्हा माधवी बोलते, हे बघा मी त्यांच्यासाठी सुरणाची भाजी चिकन मसाला टाकून बनवली, फिश फ्राय मसाला टाकून, बघा बघा किती मस्त केली, टेस्ट करता का? इंद्रा बोलते, नाही नाही नको मला तुमच्या घरचं जेवण.
ह्यो कोळ्याचा पोर हाय, कोळ्याचा. तसं मी तुमच्या जेवणाला नाव नाही ठेवत, पण किती दिवस खाईल, 2 दिवस खाईल, 3 दिवस खाईल, नंतर त्याला समुद्रातील चांदीच आठवेल ना. माणसे ओळखायच्या आधी त्याला मासे ओळखायला शिकवलेत मी. तेव्हा सागर बोलतो, आई बाद झालं, माझं पोट भरलंय त्यांच्या घरचं मीठ खाऊन. निदान त्यांनी जावयाला परकं तरी केलं नाही, प्रेमाने खाऊ घातलंय. तर इंद्रा बोलते, माझं चुकलं रे सागऱ्या, खरंच माझं चुकलं. या या या, तुमच्या लेकीने ना फितवलंय आमच्या घरच्यांना, याच्या बापाचे कान भरलेत, माझ्या पोराला शिक्षा देते. चल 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 सागऱ्या घरी चल, मी तुला ना मस्त आमलेट पाव बनवते, सगळं काही तुझ्या आवडीचं बनवते, चल बरं पापलेट बनवते, पापलेट फ्राय तुला आवडतो ना, चल पोटभर जेव घरी चल. तेव्हा सागर म्हणतो, नाही आई, माझं पोट भरलंय आता. सागर बोलतो, सासरे बुवा तुम्ही आपल्यासाठी आईस्क्रीम आणलाय ना, चला आपण खाऊन घेऊया. तेव्हा पोरू काका बोलतात, नाही नाही, ते थोडंसं वितळलं ना मग खायला खूप मज्जा येते. तेव्हा मुक्ता त्या तिच्या बाबांकडे बघत असते. तेव्हा इंद्रा बोलते, चल चल चल, हात हात सोड पटकन, चल घरी. तेव्हा लगेच माधवी बोलते, हो त्यांना हात तर धुवू द्या. तेव्हा लगेच माधवीला इंद्रा बोलते, नाही नाही, घरी गेलो धुईन ते, चल पटकन पटकन चल. असे म्हणून आता लगेच इंद्रा सागरला ओढतच घरी नेत असते. सागर माधवी आणि पोरूंच्या पाया पडतो आणि म्हणतो, माझ्या आईच्या बोलण्याचं वाईट वाटू नका घेऊ हा. तुमच्या घरचं जेवण खरंच खूप सुंदर होतं, thank you. माझी अगदी मनापासून मदत केली काका तुम्ही, तुमचंही thank you. खरंच खूप छान अशी इस्त्री केली तुम्ही माझ्या कपड्याला आणि आता मी ही घालाही. सागर thank you म्हणतो. तेव्हा लगेच सागर मुक्ताजवळ येतो आणि मुक्ताला बोलतो, मला माहीत नव्हतं तुमची आई एवढी सुगरण आहे, तुमच्या हातात पण अशी चव असती ना बरं झालं असतं. तेव्हा इंद्रा बोलते, चल तू लवकर घरी आता, पटकन घरी चल. असे म्हणून आता ती सागरला घरी घेऊन जाते. त्यानंतर इथे मुक्ता आता घरी आलेली असते. तेव्हा ती सागरला बोलते, हे बघा. तेव्हा सागर म्हणतो, शांत बसा. तेव्हा मुक्ता बोलते, वा, दुसऱ्यांची ते मनशांती दूर केली आणि आता काय शांत बसायला सांगता तुम्ही ना, एका बगळ्यासारखा आहे. एखादा बगळा नाही का पाण्यात टपून बसलेला असतो डोळे मिटून आणि मासा आला की पटकन लगेच त्याला पकडतो, तसे आहात. तेव्हा सागर बोलतो, तुम्हाला ना मीच खोटारडा दिसतो फक्त जगात आणि तुम्ही खूप चांगले आहात ना. तेव्हा मुक्ता बोलते, माझ्या आईवडिलांना आपल्या भांडणात घ्यायचं नाही या. तेव्हा सागर म्हणतो, तुम्ही नाही घेतलं का माझ्या पूर्ण फॅमिलीला, माझा भाऊ बहीण वडील आई बाबा सगळ्यांना घेतलं ना मध्ये मग, आणि आज तर बघितलं ना तुमच्या आईने माझ्या बाजूने साक्ष दिली, माझ्या बाजूने बोलले, मग तुमची हार झाली आज. तेव्हा मुक्ता बोलते, तुम्हाला ना फक्त हार जीतच येतं का, माझ्यासाठी हरले तरी चालेल मी, पण माझ्या घरचे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि मी पुन्हा तेच सांगते, सईबरोबर जर पुन्हा असे वागले ना तर बघा माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. तेव्हा सागर बोलतो, हो बरोबर आहे, तुमच्यापेक्षा वाईट दुसरं कोणीच नाही आहे. तेव्हा लगेच सागर म्हणतो, बघावं तेव्हा मला धमकी देत असतात.
तेव्हा मुक्ता बोलते, अहो असे कसे बाप्पा आहात तुम्ही, असे कसे सईवर ओरडू शकता, का असं वागता, नक्की कसला राग आलाय तुम्हाला, खरंच मला सांगा बरं, खरंच प्रेम आहे ना तुमचं, का त्या सावनीला हरवण्यासाठी तुम्ही सईला मिळवलंय? मला ना कधी कधी असं वाटतंय सई तुमची मुलगी कशी काय होऊ शकते. आता मात्र सागरला खूपच राग येतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सागर म्हणत असतो की जेव्हा तुम्हाला सत्य कळेल ना तेव्हा तुमच्या पायाखालची जमीन सरकून जाईल, एवढं मोठं सत्य आहे ते. आता सागर रागानेच घरातील सगळ्या वस्तू तोडफोड करत असतो. तेव्हा मुक्ता म्हणत असते, हे काय करताय तुम्ही? तेव्हा सागर म्हणतो, हे घर माझं, ही मुलगी माझी. तेव्हा इंदिरा बोलते, हे बघ सागऱ्या, कोर्टाने तुला तुझी मुलगी दिली पण तू अजून बाप बनू शकला नाही, का असं वागतोय तिच्याशी? तेव्हा लगेच सागर आता मुक्ताला सर्व सत्य सांगतो आणि म्हणतो, मला खरंच शोधून काढावं लागेल की सई नेमकं कुणाची मुलगी ते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.